शेळ्यांसाठी सगळ्यात उत्तम आपण खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे त्याच्याविषयी माहिती बघणार आहे मका आपण शंभर किलो मध्ये शेचाळीस किलो घेतलेला आहे शंभर किलो मध्ये गहू आपण वीस किलो घेतलेला आहे त्याच्यानंतर हरभरा आपण पाच किलो घेतलेला आहे शंभर किलो मध्ये आणि सोयाबीन आपण पाच किलो घेतलेला आहे शंभर किलो मध्ये आपण शेंगदाणा पेंट दहा किलो घेतलेले शंभर किलोमध्ये आणि हे जे आपण घटक जे आहेत तर ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे हे जे घटक आहेत ना आपण जसे मका गहू वगैरे ह्या किंमतीनुसार आपण सगळ्या घेतलेले आहेत म्हणजे मकाची किंमत ज्या कमी आहे त्या ठिकाणी सोयाबीनची किंमत जास्त आहे सोयाबीनमध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे ह्या सगळ्याचा विचार करून आपण खोराक फॉर्मल तयार करणार शंभर किलोमध्ये आपण सरके पेंट दहा किलो घेतलेले मिनरल मिक्सर आपण बोवी ओके म्हणून आहे तर ते दोन किलो घेतलेलं आहे तर व्यवस्थित आपण तुम्ही बघू शकताय सरकी पेंड आपण भिजवल्यानंतर त्याच्यावर टाकतो त्याच्यावरती हळद आपण शंभर किलो मध्ये एक किलो घेतलेला आहे मीठ एक किलो घेतलेलं आहे हे स हे जे तुम्हाला सांगितलेलं आहे सगळं जे शंभर किलोचं सांगितलंय तर ते व्यवस्थित आपण काय करणार सरकी पेंड जे आहे फक्त आपल्याला ज्या त्या दिवशी आपल्याला भिजवून टाकावं लागते सरकी जे आहे भिजवलेले आहे आणि त्याच्यानंतर ते ऑदर खुराकामध्ये मिक्स करतोय आणि आपण सगळ्यांना व्यवस्थित खुराक देतोय त्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे नंतर त्याच्यानंतर गाभण गाभनशाळे आहेत लहान कर्ड पायद्याशीचा बोग सगळ्यांना खुराकाचं प्रमाण वेगवेगळं आहे तुमच्याकडे वेगवेगळं असणं गरजेचं आहे आणि हा जो खुराक फॉर्म्युला आहे तर सर्वात उत्तम आहे ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय तुम्ही हा खुराक फॉर्म्युला तयार करू शकताय धन्यवाद